कुठली बाईक आहे सांगा नक्की, आणि कोणाकोणाकडे आहे का? बाईकचं नाव आहे बघा. खटाखट येतं सगळं, आरसं बिरसं सगळं ओके. कशावली असेल ही? पेट्रोलवरची असेल किंवा अजून गॅसवरची असेल, काय कशावली, तुम्हाला काय वाटतं या नक्की सांगा. इंजिन पण आहे महत्वाचं, दिसतंय का? असू द्या, लय काय आतुरता लावत नाही तुम्हाला. तर ही जी गाडी आहे ती आहे बॅटरीवरची. तिचा लुक देखील अतिशय सुंदर असा आहे, आपण पाहतोया. नंबर देखील आहे हिला. आज पहिल्यांदाच पाहिली बॅटरीवरली अशी गाडी. इलेक्ट्रिक भरपूर बघितल्यात, सायकल पण बघितल्यात. पुढल्या वेळेस सायकलचा, इलेक्ट्रिक सायकलचा व्हिडिओ काढतो. पण ही गाडी पहा, दिसाय देखणी लय आहे चिकणी. कशी वाटली नक्की सांगा. कोणी जर या व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, Vikas Nale YouTube channel. आणि कमेंटमध्ये सांगा कोणी चालवली का, कोणाकडे आहे का अशी. कसं काय बघा.
गाडी मालक आले. हे गाडीला ॲव्हरेज किती हो? 125. उन्हाळ्यामध्ये पाऊस पडलेला या. संध्याकाळचं वातावरण आहे आणि हा व्हिडिओ आहे तो सातारा भागातला आहे, शहरातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज रामनवमी आणि या रामनवमीला आपल्याकडं पाऊस पडला, आपण पाहताय. अजून टिपकते. तुमच्याकडे झाला का नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय हे पण सांगा, कमेंट करा. आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ती घंटी दिलेली त्या घंटीवरती दाबा, म्हणजे तुम्हाला मी पुढला व्हिडिओ टाकेल तो बरोबर ॲटोमॅटिक येऊन जातो. या घंटी दाबली की येणार तो. आणि पहिल्या व्हिडिओला कशी झाडं तोडत होती काय, तर ते दाखवलं आपण लाईटसाठी, तर तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका.